नमस्कार. ढाबा किंवा हॉटेलमध्ये याआधी काजू मसाला किंवा kaju curry याआधी आपण बऱ्याचदा खाल्ली असेल. आज आपण हॉटेल किंवा ढाब्यापेक्षा सुद्धा टेस्टी अशी अगदी घरच्या घरी घरच्या मसाल्यांमध्ये एकदम मस्त अशी चमचमीत काजू मसाला किंवा kaju curry बघणार आहोत. आजवर कुणीही न दाखवलेल्या एका सिक्रेट ट्रिकसहित पूर्णपणे आजची रेसिपी मी शेअर केलेली आहे. चला तर मग क्विकली आणि पटकन अशा काजू करीच्या अगदी टेस्टी अशा रेसिपीला आपण आता लगेच करणार आहोत सुरुवात. सगळ्यात अगोदर एका प्रेशर कुकरमध्ये दोन मध्यम आकाराचे टोमॅटो, दोन मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहे. दोन ते तीन काश्मीरी लाल मिरच्या घेतल्या, अर्धा इंच आल्याचं घेतलं, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे आणि अर्धा वाटी इथे मी तुकडा काजू घेतलेला आहे. आवश्यकतेनुसार एक ते दीड वाटी पाणी यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे. कुकरचं झाकण बंद करून मध्यम आचेवर आपल्याला किंवा फुल आचेवर एक ते दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. पूर्णपणे वाफ गेलेली आहे. अगदी मस्त असे कांदे असेल, टोमॅटो असेल, व्यवस्थितपणे शिजल्या गेलेले आहेत. एका जाळीवर किंवा एखाद्या चाळणीवर आपल्याला शक्यतो काढून घ्यायचे. आता टोमॅटोचे जे काही साल आहे वरचे ते पूर्णपणे काढून घ्यायचे आहे, जेणेकरून ग्रेव्ही बनवताना अगदी प्लेन अशी ग्रेव्हीसुद्धा बनवल्या जाईल. आता हे सर्व काही साहित्य आहेत ते आपल्याला पूर्णपणे अगदी फाईन असं मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. कुठल्याही पद्धतीचा पाण्याचा वापर न करता होता होईल एवढी मी फाईन अशी पेस्ट करून घेतलेली आहे. कुठल्याही पद्धतीचा अगदी कण न राहता अगदी फाईन करून घ्यायचे आहे आपल्याला. त्यामुळं अतिशय सुंदर अशी आपली kaju curry असेल, काजू मसाला असेल तयार होतो. एका कढईमध्ये मी दोन चमचे साजूक तूप टाकून घेतलं. तर इथे मी एक वाटी काजू घेतलेले आहे. वजनी प्रमाण म्हणाल तर शंभर ग्रॅम इतके आहे. आता तुपामध्ये भाजून घ्यायचे आहे. आवडीप्रमाणे तुम्हाला तेलामध्ये भाजून घ्यायचे असेल तर तुम्ही तेलामध्ये सुद्धा भाजून घेऊ शकतात, पण असं तुपामध्ये भाजून घेतले की अजूनसुद्धा अगदी आणखीन अशी टेस्ट आपली काजू करीमध्ये काजूची सुद्धा येते. त्यामुळे शक्यतो तुपामध्येच आपल्याला चांगल्यापैकी इथे काजू भाजून घ्यायचे आहे. आता पुन्हा एकदा सेम कढईमध्ये मी मोठे तीन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये एक चमचा जिरे टाकून घेतले. काही खडे मसाले आपण टाकून घेणार आहोत. दोन तुकडे इथे दालचिनीचं, एक तेजपत्ता, दोन हिरवी वेलची व त्याचबरोबर दोन ते तीन इथे लवंगा मी टाकून घेतलेले आहे.
आता आपल्याला अर्धा मिनिटभर चांगल्यापैकी खडा मसाले परतून घ्यायचे आहे, जेणेकरून चांगल्यापैकी स्वाद उतरेल. एक चमचा भरून लसूण घेतलेला होता मी, अगदी छोटे छोटे काप करून घेतले. एक ते दोन हिरवी मिरची घेतलेली आहे, त्याचे सुद्धा असे छोटे छोटे काप करून घेतले. अर्धा तुकडा इथे आल्याचा घेतला होता, त्याचे सुद्धा असे छोटे छोटे काप करून घेतलेले होते मी इथे. आता चांगल्यापैकी आपल्याला मंद आचेवर किंवा मध्यम आचेवर चांगल्यापैकी खडा मसाले परतून घ्यायचे. असे परतून घेतले की त्यामध्ये अजूनसुद्धा भाजीमध्ये अगदी मस्त असा स्वाद उतरतो. आता मी इथे दोन मध्यम आकाराचे अगदी फाईन असे छोटे छोटे काप करून घेतलेले आहे कांद्याचे. आता पूर्णपणे कांदा इथे मी चॉपरमध्ये कापून घेतला. हवं असल्यास तुम्ही तुमच्या हाताने सुद्धा कापून घेऊ शकतात. शक्यतो अगदी बारीक कापून घ्यायचा आहे, जेणेकरून तुमचा वेळ सुद्धा वाचेल, त्याचबरोबर लवकरात लवकर परतल्यासुद्धा जाईल. आता अगदी कमी आचेवर किंवा मध्यम आचेवर सतत हलवत आपल्याला सोनेरी रंग येईपर्यंत कांदा चांगल्यापैकी परतून घ्यायचा आहे. आता बऱ्याचदा आपण नेहमीची kaju curry बनवतो, त्यासाठी बराचसा वेळ लागतो. बऱ्याचदा हॉटेलमध्ये गेल्यानंतर आपण नेहमीच kaju curry ऑर्डर करतो. ह्या पद्धतीने तुम्ही kaju curry बनवली तर अगदी हॉटेलमध्ये सुद्धा जाणं विसराल. तर अगदी कांदा मस्त असा सोनेरी रंग येईपर्यंत आपण परतून घेतलेला आहे, साधारणतः चार ते पाच मिनटं. अर्धा चमचा हळद पावडर, एक चमचा जिरा पावडर, एक चमचा धना पावडर, एक चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर आपण यामध्ये टाकून घेतलेली आहे. चांगल्यापैकी मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, कुठल्याही पद्धतीचे मसाले जळता कामा नये आणि तेही अगदी मंद आचेवर पूर्णपणे ही प्रोसिजर करायची आहे. आता चांगल्यापैकी मिक्स झाल्यानंतर अगदी यामध्ये अर्धी वाटी मी पाणी टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला चांगल्यापैकी मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून यामधले जे काही मसाले आहे ते सुद्धा जळणार नाही. आता चांगल्यापैकी ग्रेव्हीला तेलसुद्धा सुटलेलं आहे. आपण आता जी काही प्युरी करून घेतलेली होती kaju curry बनवण्यासाठी ती यामध्ये मी ॲड करून घेतलेली आहे. आता सतत हलवत आपल्याला चांगल्यापैकी मिक्स करून घ्यायचे आहे. कुठल्याही पद्धतीचा फुल गॅससुद्धा करायचा नाही, सतत हलवत राहायचं आहे. साधारणतः पाच ते सहा मिनटं लागू शकतात किंवा आठ ते दहा मिनटंसुद्धा लागू शकतात. आता पूर्णपणे ही ग्रेव्ही कमी करण्यासाठी अगदी तेल रिलीज होईपर्यंत मी परतून घेतलेली आहे. यासाठी साधारणतः मला आठ ते नऊ मिनटं लागलेले आहे. यामधलं तेलसुद्धा अगदी मस्त असं रिलीज झालेलं आहे, तुम्ही पाहू शकतात. अशी तुम्ही ग्रेव्ही बनवून ठेवली फ्रीजमध्ये की आरामशीर कुठल्याही पद्धतीची तुम्ही भाजी यामध्ये ॲड करून खाऊ शकतात, अगदी पनीर भाजीसुद्धा. आता यामध्ये मी गरम पाण्याचा वापर केलेला आहे. साधारणतः एक ते दीड वाटी यामध्ये मी पाणी टाकून घेतलेलं आहे. आता तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कन्सिस्टन्सी ॲडजस्टनुसार तुम्ही इथे पाण्याचं प्रमाण ठरवायचं आहे. इथे आता मी दीड वाटी इतकं पाणी टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर चांगल्यापैकी मिक्स करून घेतलेलं आहे. मिक्स केल्यानंतर जे काही आपण अगोदर काजू तळून घेतलेले होते ते यामध्ये मी ॲड केलेले आहे. त्यानंतर व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचे आहे. अगदी सुंदर असं टेक्स्चर आलेलं आहे, तुम्ही पाहू शकतात. आपण आता यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहोत. त्याचबरोबर एक चमचा इथे मी किचन किंग मसाला आणि एक छोटा चमचा गरम मसाला यामध्ये टाकून घेतला. एक चमचा कसुरी मेथी टाकून घेतली. अशी कसुरी मेथी टाकून घेतली की भाजीचा जो काही स्वाद आहे तो अजून जास्त दुप्पट होतो. आणि त्यानंतर सर्व काही मसाले आहे ते चांगल्यापैकी मिक्स करून घेतलेले आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये आणि उपलब्ध साहित्यांमध्ये घरच्या मसाल्यामध्ये ही पूर्णपणे kaju curry आज आपण बनवलेली आहे. आता बऱ्याचदा नेहमीची kaju curry बनवली की कांदा आणि टोमॅटो असतो ना, तो लवकर सुद्धा असा बारीक होत नाही, त्यामुळं खूप सारा वेळ चालला जातो. आता इथे मी फ्रेश क्रीम घेतलेली आहे दोन चमचे. तुमच्याकडे फ्रेश क्रीम नसेल तर तुम्ही दुधावरची साय अगदी फेटून यामध्ये टाकली तरी चालेल, काहीच हरकत नाही. एक स्क्यूब इथे मी बटरचा टाकून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये तुपाचा सुद्धा वापर करू शकतात. खूप सारी कोथिंबीर घेतलेली आहे, स्वच्छ धुवून आणि कापून घेतलेली आहे, यामध्ये ती सुद्धा मी ॲड करून घेतलेली आहे. चांगल्यापैकी व्यवस्थित मिक्स करून यावर आपण आता झाकण ठेवून दोन ते तीन मिनटं अशी मस्त वाफ काढून घेणार आहोत. अगदी मस्त असं टेक्स्चर आलेलं आहे, अगदी तेलाचा तवंगसुद्धा आलेला आहे. ह्याच पद्धतीच्या हॉटेलच्या भाज्यासुद्धा तवंगासहित आपल्याला मिळतात. त्याच पद्धतीची अगदी रशेदार, अगदी झणझणीत ढाबा स्टाईल किंवा हॉटेल स्टाईल आपली kaju curry तयार झालेली आहे. गॅस बंद करणार आहोत आणि मस्त अशी चमचमीत अशी काजू मसाला हॉटेल स्टाईल किंवा रेस्टॉरंट स्टाईल तयार झालेला आहे. सर्व करूयात. अगदी टेक्स्चरसुद्धा अगदी सुंदर आलेलं आहे. परफेक्ट हॉटेल स्टाईल तयार झालेली आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये आजवर कुणीही न दाखवलेल्या एका सिक्रेट ट्रिकसहित पूर्णपणे आजची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आता ही kaju curry तुम्ही चपातीबरोबर, एखाद्या नानसोबत, भातासोबतही खाऊ शकतात. कशी वाटली छोट्या छोट्या टिप्ससहित पूर्णपणे अगदी माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर व मनीषा होम रेसिपीला नक्की नक्की सबस्क्राईब करायचं आहे. त्यासोबत बेल आयकॉनचं बटन देखील दाबायचं आहे, जेणेकरून नवनवीन रेसिपी तुम्हाला सर्वात अगोदर बघायला मिळतील.